शिवराय मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलेलो आहोत आपण समुद्रातील खांदेरी उंदेरी किल्ल्यावर. बघू शकतात माझ्या पाठीमागे. आज आम्ही भ्रमंती करायला 5 जण आलेलो आहोत. चला तर मग खांदेरी किल्ल्यावर जाऊया. खांदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला बोटीचा मार्ग आहे, बघू शकतात. एका माणसाचं तिकीट 150 रुपये. चला तर मग त्याच्या मार्गाने आपण खांदेरी किल्ल्यावर जाऊया. मित्रांनो, खांदेरी व उंदेरी किल्ल्यावर जाताना बोट मिळत नव्हती. मासेवाल्यांच्या बोटीमध्ये बसून गेल्यानंतर समुद्रामध्ये अशीच एक दुसरी बोट होती. त्या बोटीमध्ये बसून आम्ही किल्ल्याचा प्रवास सुरू केला. पण दुर्दैवाने उंदेरी किल्ल्यावर काही कारणास्तव बंद होता. त्या किल्ल्याची माहिती तुम्हाला बाहेरूनच सांगणार आहे. दुसऱ्या बोटीमध्ये सोडून मासेमारी मासे पकडण्यासाठी निघून गेले. समोरच आपल्याला उंदेरी किल्ला दिसतो. उंदेरी किल्ला किनारपट्टीपासून 8 किलोमीटर आहे. तिथून खांदेरी किल्ला 4 किलोमीटर आहे.
अलिबाग.
मित्रांनो, हा किल्ला Raigad जिल्ह्यात अलिबाग तालुक्यामध्ये आहे. सिद्दी कासमने 1680 मध्ये अंडर हे बेट आपल्या ताब्यात घेऊन यावर किल्ला बांधण्याचे काम सुरू केले. इसवी सन 1762 मध्ये सखोजी आंग्रे यांनी या किल्ल्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु हा किल्ला सिद्दीकडून विकत घेण्याचे सांगितल्यामुळे शाहू यांनी आंग्रे यांना हा किल्ला विकत घेण्याचे सांगितले होते. इसवी सन 1840 नंतर कायम या किल्ल्यावर इंग्रजांचा ताबा राहिला.
मित्रांनो, दुःख आहे की उंदेरी किल्ला बघता नाही आला, त्याचे अवशेष पण बघायला नाही मिळाले.